बिबट्यांचे मानवावरील हल्ले आता नवीन राहिले नाहीत. बिबट्याव्यतिरिक्त वाघांचेही मानवावरील हल्ल्यांचे प्रमाण वाढत आहे. आपणही वाघांचा वावर असलेल्या भागात, जंगलात व डोंगराळ भागात फिरत असताना आपलाही सामना वाघाशी होऊ शकतो. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये नेमके काय करावे याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. वाघ प्रामुख्याने जंगल, गवताळ प्रदेश, बर्फाळ प्रदेश, नदीकाठचा भाग, वनक्षेत्र व व्याघ्र प्रकल्पांमध्ये आढळतात. परंतु जंगलांच्या किंवा व्याघ्र प्रकल्पांच्या सीमेवर मानवी वस्त्या वाढत आहेत. मोठ्या प्रमाणात जंगलतोड व औद्योगिकरणामुळे वाघांचे नैसर्गिक अधिवास कमी होत आहेत. वाघ नवीन क्षेत्राच्या, अन्नाच्या आणि पाण्याच्या शोधात मानवी वस्ती किंवा शेतातून प्रवास करतात. परिणामी अनेकदा मानव आणि वाघांचा सामना होतो. तसेच आपण वाघांचा वावर असलेल्या भागात, जंगलात किंवा डोंगराळ भागात फिरत असताना आपलाही सामना वाघांशी होऊ शकतो. पाळीव प्राण्यांच्या शोधातही वाघ कित्येकदा मानवी वस्तीत शिरतात. महाराष्ट्रात चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर भागात वनक्षेत्र आणि व्याघ्र प्रकल्पांमुळे मानव आणि वाघांचा संघर्ष जास्त प्रमाणात दिसून येतो. वाघ आपल्या क्षेत्रात राहणे पसंत करतात. ते शक्यतो मानवापासून लांब राहतात. वाघ अन्नाच्या शोधात आणि असुरक्षित परिस्थितीमध्येच मानवावर हल्ला करतात. तसेच तो लहान मुलांना आपली सोपी शिकार समजतो. एखाद्या वाघिणीसोबत तिची पिल्ले असतील तर त्यांच्या रक्षणासाठी ती अधिक आक्रमक होते. वाघ अचानक समोर आल्यास आपण घाबरणे स्वाभाविक आहे, कारण वाघ मांसाहारी, हिंस्र व शक्तिशाली प्राणी आहे. वाघ समोर आल्यास घाबरून न जाता शांत राहणे सर्वात महत्त्वाचे आहे. घाबरून इकडे तिकडे पळाल्यास वाघ आपला पाठलाग करू शकतो. वाघ हा मानवापेक्षा खूप चपळ असतो. वाघाकडे बघण्याचा प्रयत्न करा, पण डोळे वटारून बघू नका. यामुळे वाघाला तुम्ही बेसावध आहात किंवा दुर्लक्ष करत आहात असे वाटणार नाही. वाघ समोर आल्यास त्याच्याकडे पाठ न फिरवता हळूहळू मागे सरकत गाडीसारख्या सुरक्षित ठिकाणी जा. परिस्थितीनुसार आपले हात पसरून, शर्ट किंवा जॅकेट उघडून स्वतःला मोठे दाखवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही वाघाला धोकादायक वाटू शकता. खाली बसू नका. खाली बसल्याने तुम्ही वाघाला लहान आणि सोपी शिकार वाटू शकता. झाडावरही जाऊ नका. वाघ झाडावर सहज चढू शकतो. पाण्यातही उतरू नका, कारण वाघ पाण्यात पोहण्यातही तरबेज असतो. वाघाच्या बाबतीत मेलेल्याचे सोंग करू नका, कारण ते प्रभावी ठरत नाही. वाघ असलेल्या भागात फिरताना नेहमी स्वतःसोबत चिली स्प्रे ठेवा. चिली स्प्रेमधील रासायनिक घटकांमुळे वाघाच्या डोळ्यात, नाकात व घशात तीव्र जळजळ होईल व वाघ तिथून निघून जाईल. मिरची पुडेही जवळ ठेवू शकता. वाघ तुमच्यापासून दूर जात नसेल तर टाळ्या वाजवून, ओरडून किंवा काहीतरी वस्तू वाजवून मोठा आवाज करा, ज्यामुळे वाघ घाबरून मागे सरकेल. परिस्थितीनुसार वाघाला घाबरवण्यासाठी आगीचाही वापर करू शकता. तुमच्याकडे दगड, काठी, बॅग व छत्रीसारखी वस्तू असेल तर त्यांचा वापर स्वतःच्या रक्षणासाठी करू शकता. वाघाने हल्ला केला तर पूर्ण ताकदीने प्रतिकार करा. मदतीसाठी मोठ्याने आवाज द्या. वाघाचे डोळे व नाक खूप संवेदनशील असतात, त्यामुळे त्यांच्या डोळ्यांवर व नाकावर तीव्र हल्ला करा. शक्यतो टोकदार वस्तू सोबत ठेवा. वाघ प्रामुख्याने गळ्यावर व मानेवर हल्ला करतो, त्यामुळे हाताने किंवा वस्तूंच्या सहाय्याने गळ्याचे आणि मानेचे संरक्षण करा. हे सर्व उपाय प्रत्येक वेळी काम करतीलच असे नाही, पण तुमच्या जगण्याची शक्यता नक्कीच वाढवतील. जर तुमच्या भागात वाघ दिसण्याची शक्यता जास्त असेल तर अतिरिक्त काळजी आणि संरक्षक वस्तू जसे चिली स्प्रे, मिरची पूड, टोकदार वस्तू व काठी सोबत ठेवा. शेतात एकटे जाऊ नका. डोंगराळ भागात व जंगलात एकटे फिरू नका. वाघ शक्यतो रात्री अधिक सक्रिय असतो, त्यामुळे रात्री एकट्याने बाहेर फिरणे व शेतात जाणे टाळा. वृद्ध व्यक्तींना व लहान मुलांना एकटे सोडू नका. बाहेर जाताना समूहाने जा. घराच्या आसपासचे गवत व झुडपे वेळच्या वेळी काढून टाका. पाळीव प्राण्यांना गोठ्यात सुरक्षित ठेवा. कुत्र्यांना बाहेर सोडू नका. तसेच जंगल सफारीमध्ये सुरक्षित प्रवास करा. सर्व नियमांचे पालन करा. अनावश्यक धाडस करू नका. तुमच्या भागात वाघ दिसल्यास लगेच वन विभागाला माहिती द्या, त्यामुळे त्यांना वाघाचा मागोवा घेणे सोपे जाईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.